नमस्कार सर्वांना. तर आज होती अनंत चतुर्दशी, त्यामुळे मी अशी तयार झाली होती आणि तुम्हा सर्वांना अनंत चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा दिवस आनंदाचा पण आहे आणि दुःखाचा, कारण बाप्पा जे आहेत ते 11 दिवस आपल्यासोबत राहिलेले आहेत आणि त्यांची एक सवय होऊन गेलेली आहे आणि ते जाणार आहेत, त्यामुळं थोडंसं दुःखही वाटतंय आणि आनंद यासाठी की आपण थाटामाटात बाप्पांच्या आवडीचं जेवण प्रसाद बनवून त्यांना असं जयघोषात त्यांना विसर्जित करतो, तो एक आनंद आहे. तर पहा इथं आमचं चाललं होतं स्वयंपाकाची तयारी. तर बाप्पांसाठी मस्त असं पुरी, परत बटाट्याची भजी, खीर, जिरे राईस बनवला होता, कारण त्याच्या आदल्या दिवशी आम्ही मसाले भात बनवला होता, त्यामुळे म्हटलं आता सारखा सारखा मसाले भात नको, तर मग जिरे राईस बनवला होता आणि मोदक बनवले होते, पापड वगैरे. तर जेवण झालं आणि त्यानंतर आरतीची तयारी करायला घेतली होती. तर आमच्या इथे ना अनंत चतुर्दशीला दुर्वांचा हार बाप्पांना घालतात. 21 पेंड्या अशा एकत्र बांधून हार पहा माझे मिस्टर इथे बनवत होते. तर दुर्वांचा हार केला होता. आणि इथे पहा गरम गरम भजी आधी बाप्पांसाठी थोडीशी तळली आणि त्यानंतर मग आरती वगैरे झाल्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवला आणि मग आम्ही सर्वांनी जेवण वगैरे करून त्यानंतर मग बाप्पांना घेऊन आम्ही विसर्जनासाठी गेलो. तर पहा बाप्पा किती छान निरागस दिसत होते आणि डोळे भरून पण आले होते त्यांच्याकडे बघत बघत. आणि माझा मुलगा तर पहा गाडीमध्ये ना अगदी बाप्पाच्या समोरच थांबला होता आणि एक टक त्यांच्याकडे बघत होता, कोणाशी काहीच बोलला नाही तो. आम्ही सर्व असे गणपती बाप्पा मोरया मोरया म्हणत होतो, पण तो काहीच बोलला नाही, फक्त एक टक बाप्पांकडे बघत होता. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो. पहा जिथे आम्ही गेलो ना नदीवर विसर्जनासाठी, तिथे खूप साऱ्या गाड्या होत्या, पण नेहमीपेक्षा कमीच गर्दी होती. आणि तिथे उतरल्यानंतर समोरच एक बाप्पा पण उतरत होते टेम्पोतून आणि ते बाप्पा ना असे महाकालचं रूप असल्यासारखं होतं, त्यांचं प्रतिकृती जी महाकालसारखी होती. तर मी तुम्हाला दाखवते, तिथे खूप सारी माणसं होती, तर मला जास्त काही त्याचं शूट करता आलं नाही, कारण दुसऱ्यांचा बाप्पा होता तो. आणि इथं खूप छान असं आहे महादेवाचं मंदिर आहे आणि एक वडाचं झाड आहे, त्याला झोका बांधलेला आहे आणि शेजारीच अशी नदी आणि शेती आहे हिरवगार, नदीचा मंद असा वारा, खूप छान वाटत होतं. पण आम्हाला गडबड होती, त्यामुळे आम्हाला जास्त वेळ काही इथे थांबता आलं नाही. तर पहा सगळं घेऊन आम्ही निघालो होतो आणि हा पहा इथे तो बाप्पा आहे जो अगदी महाकालसारखं त्याचे रूप होते आणि असं पहा किती छान आहे. तर इथं खूप गर्दी होती, त्यामुळं हे पहा छान आहेत की नाही हे बाप्पा, महाकालसारखं असं त्यांचं रूप होतं आणि जवळून काही शूट करता आलं नाही. तर पहा अशा पायऱ्या आहेत आणि इथेच आम्ही मग एका पायऱ्याच्या कट्ट्यावरती बाप्पांना ठेवलं आणि त्यानंतर त्यांची आरती वगैरे केली.
आणि मग इथेच नदीवर त्यांना विसर्जन केलं आणि त्यांना बाय बाय करून आम्ही निघालो. तर मुलं आमच्या आधी पटकन जाऊन त्या झोक्यावरती बसले होते. तर पहा इथे झोका खेळत होते ते. तर मग त्यांना घेतलं आणि घरी आलो, कारण माझ्या मिस्टरांना बाकीची कामं होती आणि आम्ही पण सर्व तसंच ठेवलं होतं. तर महादेवाचं मंदिर बंद होतं, पण आम्ही बाहेरच दर्शन घेतलं. तर खूप छान इथे वाटत होतं. त्यानंतर चला आम्ही घरी आलेलो आहे आणि नंतर घरचं सगळं आवरून आम्हाला मंडळाच्या गणपतीच्या विसर्जनासाठी जायचं होतं, कारण मंडळामध्ये पण मुलांच्या स्पर्धा वगैरे घेतल्या होत्या. तर पहा इथे परत तयारी केली आणि आम्ही निघालो. माझा मुलगा पण तयार झालेला आहे आणि हे पहा मुलगी पण आहे. तर आम्ही निघालेलो आहे, कारण त्यांचा काही नंबर आला नव्हता स्पर्धेमध्ये, पण त्यांना पण सहभाग घेतल्यामुळे छोटंसं गिफ्ट होतं त्यांना पण. इथे पहा बँचो वगैरे आले आणि खूप सर्व लोकं आली होती मंडळाची. आणि ते पहा मंडळाचे बाप्पासुद्धा निघण्यासाठी तयार आहेत. तर बक्षीस वितरण झालं, आरती झाली. त्यानंतर.